चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कल्लाप्पाण्णा आवाडे बँकेने अब्दुललाट येथील ताब्यात घेतलेल्या शाळेच्या इमारतीचे कुलूप तोडून सिक्युरिटी गार्डला धक्काबुक्की व दमदाटी केल्याप्रकरणी शाळेचे चेअरमन गणेश नायकुडे यांच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल. इचलकरंजी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेने अब्दुललाट, तालुका शिरोळ येथील ताब्यात घेतलेले शाळेच्या इमारतीचे कुलूप तोडून सिक्युरिटी गार्डला धक्काबुक्की करून दमदाटी करत प्रवेश केले प्रकरणी शाळेचे चेअरमन गणेश महादेव नायकुडे, राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ यांच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी गावभाग शाखेचे व्यवस्थापक कुणाल संजीव नवलिहाळकर, वय 39, राहणार जाधवमाळा, चंदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. शाखा व्यवस्थापक नवलिहाळकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की गावभाग इचलकरंजी शाखेतून शैक्षणिक इमारत बांधणीकरिता बांधकामासाठी 2017 साली 3 कोटी रुपयाचे गणेश नायकुडे यांनी कर्ज घेतले होते. या कर्जाला शाळेची इमारत तारण म्हणून दिलेली आहे. नायकुडे यांनी कर्जाचे हप्ते मुदतीत न भरल्याने 2019 साली कर्ज खाते थकबाकी मध्ये गेल्याने 3,69,52,511 इतकी थकीत रक्कम येणे बाकी भरणे करिता नोटीस देण्यात आली होती. मात्र नायकुडे यांनी थकीत रक्कम न भरल्याने बँकेने कर्जाला असलेली तारण मिळकत 2022 साली ताब्यात देणे करिता नोटीस दिली होती. नायकुडे यांनी तारण मिळकत बँकेच्या ताब्यात दिली नाही, म्हणून बँकेने सदरची मिळकत ताब्यात घेण्याकरिता सहकार कायद्यातील तरतुदीप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे 13 मार्च 2023 रोजी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज मंजूर करून शिरढोणचे मंडळ अधिकारी मच्छिंद्र कुंभार यांना बँकेला तारण असलेली मिळकत ताब्यात देण्यासाठी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करत त्यांना आदेश दिला होता. त्यानुसार 22 तारखेला दुपारी मंडळ अधिकारी कुंभार यांनी पोलीस बंदोबस्तात अब्दुललाट येथील गट नंबर 1123 पैकी 0.00.55 आर, गट नंबर 1124 पैकी 0.13 आर, गट नंबर 1125 पैकी 0.00.55 आर, गट 5 नंबर 1126 पैकी 0.16 आर, गट नंबर 1130 पैकी 0.41.50 आर व त्यावरील शाळेची बांधीव इमारत आहे. या इमारतीचा कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, इचलकरंजी बँकेला जप्त करून ताबा दिला होता. बँकेने सदरची इमारत सील केली होती आणि त्या ठिकाणी विशाल महावीर शेट्टी व सिक्युरिटी गार्डची नेमणूक केली होती. बँकेच्या ताब्यात दिलेल्या शाळेच्या इमारतीत गणेश नायकुडे यांनी 23 तारखेला 12 वाजता, 12 वाजण्याच्या सुमारास सिक्युरिटी गार्डला धक्काबुक्की करून दमदाटी करत कुलूप तोडून आत प्रवेश केल्याचे म्हटले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.